अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी 8 पैकी दोघा अपक्ष उमेदवारांची माघार, तर नगरसेवक पदाचे 6 जणांनी उमेदवारी अर्ज माघारी घेतले. आता शहरातील 10 प्रभागातील 21 जागांसाठी एकूण 92 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले. आता शहरातील 10 प्रभागातील 21 जागांसाठी एकूण 92 उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले. तर आता नगराध्यक्षपदासाठी भाजप, शिवसेना, शिंदे युतीतर्फे मंगलराव माळगे, मनसे, राष्ट्रवादी शरद पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटना युतीच्या युवक क्रांती आघाडीतर्फे सुनील धोंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून अण्णासाहेब मधाळे, शिवसेना उबाठाकडून मीना जाधव तर अपक्ष श्रीमंत शिराळे, रमेश भोरे यांच्यात लढत होणार आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी एकूण 8 तर 10 प्रभागातून नगरसेवक पदासाठी 105 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आजच्या उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी अपक्ष व दुबार अर्ज दाखल केलेल्या नगराध्यक्षपदाचे अपक्ष रोहित शिराळे व बाकी बिहारी माणकापुरे या दोघांनी व नगरसेवक पदाच्या 6 अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी 6 तर 10 प्रभागातून 21 नगरसेवक पदासाठी 92 अर्ज शिल्लक राहिले. आजच्या माघारीनंतर नगरपालिका निवडणुकीत रंगत वाढणार आहे. हुपरी शहरातील नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. यामध्ये माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांनी भाजप शिंदे युतीकडून नगराध्यक्षपदासाठी ज्येष्ठ नेते मंगलराव माळगे, युवक क्रांती आघाडी व शिवशाही आघाडीतर्फे सुनील धोंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून अण्णासाहेब मधाळे, शिवसेना उबाठाकडून मीना जाधव तर अपक्ष श्रीमंत शिराळे, रमेश भोरे यांच्यात नगराध्यक्ष पदासाठी थेट लढत होणार आहे. दरम्यान या हुपरी नगरपालिका निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे माजी पालकमंत्री व जिल्हाध्यक्ष असलेल्या सतेज पाटील यांच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवार न मिळाल्याने काही ठिकाणी नगरसेवक पदासाठी अवघे 8 उमेदवार हात चिन्हावर उभे राहिले. तर याच जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी विरोधी गटातील काही उमेदवारांना शिवशाही आघाडीतून उमेदवार उभे केले. तर संदीप वाईगडे या अपक्षाने 2 वार्डात तब्बल 5 उमेदवार उभे केले, पण राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला अधिकृत पक्षाकडून 20 प्रभागात उमेदवार शोधताना कसरत करावी लागली. याचे आश्चर्य व्यक्त होत असून जिल्ह्यात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची झालेली वाताहत होऊन यातून दिसून येत आहे.
आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Jan Swaraj आणि सर्व इतर मित्र पक्षाच्या वतीनं आज आम्ही महायुती म्हणून हुपरी आज या ठिकाणी आलो आहे. नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी आणि 16 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे असतील, 5 उमेदवार हे शिवसेनेचे त्यांच्या चिन्हावरती असतील. आमच्या सर्व उमेदवारांचा आणि महायुतीचा आमचं एकच आमचं जे ध्येय आहे की हुपरीचा सर्वांगीण विकास हा आमचा त्या ठिकाणी अजेंडा घेऊन आता येणारी निवडणूक आम्ही लढवणार आहे. मला खात्री आहे की आमचे उच्चांक मतांना निवडून येतील आणि हुपरीच्या विकासाला एक नवीन पर्व या ठिकाणी चालू होईल, ही मला या ठिकाणी खात्री आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.